नमस्कार, मी प्रकाश सावंत, एक सामाजिक कार्यकर्ता. मी हे जे प्रसाद लाड आहेत यांना मी एक विचारणा करू इच्छितो. तुम्ही नक्की मराठा आहात का हे पहिला चेक करून घ्या, कारण ह्या सर्वसामान्यांचा लढा आज एक चांगल्या विचारामधून एकीकरणाकडे चाललेला असताना आज इतक्या वर्षापासून ह्या मराठा समाजाचं एकीकरण कधीच दिसून आलेलं नाही. ते एकीमध्ये आले, एकत्र आलेले आहेत आणि ते त्यांच्या स्वतःच्या हक्कासाठी लढताना तुम्ही ह्या सरकारच्या माध्यमातून हे जे आंदोलन चालू आहे, सर्वसामान्यांचं आंदोलन महत्त्वाचं म्हणजे ते पायदळी तुडवण्याचा प्रयत्न कराल तर ही जनता तुम्हाला पायदळी तुडवण्यासोबत सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. आम्ही सर्वसामान्य लोक काय करू शकतो? फक्त आम्ही तुम्हाला विनंती करू शकतो, नाहीतर सरकार तुमच्या हातात आहे. आणि एक लक मात्र लक्षात ठेवा, हे सर्वसामान्य लोकांच्या आमच्यासारख्या यांच्यामधूनच तुम्ही हे आज मंत्री संत्री जे काय तुम्ही आमदार खासदार झालेला आहात यांच्या सपोर्टनीच झालेला आहात आणि तुम्ही जर त्यांना पायदळी तुडवण्याचा प्रयत्न कराल तर तुम्हाला पायदळी तुडवल्याशिवाय ही जनता राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि त्याप्रमाणे तुम्ही ह्या मराठा समाजावरती भाष्य करा किंवा जरांगे साहेबांच्यावरती भाष्य करा. कोणा सरकारचं सांगू सांगितलेलं ऐकून तुम्ही ह्या मराठा समाजावर अन्याय करू नका. धन्यवाद.